या आपल्या चळवळीनं, या तुमच्या गोदापट्ट्यातल्या पोरानं, कर्मभूमीच्या आणि जन्मभूमीच्या पोरानं वीस वीस तीस तीस वर्षे एकमेकात न बसणारे माणसं मी एका ताटात जेवायला बसवलेत, हे महत्वाचं यश आहे. आणि हीच परिवर्तनाची आपल्याला क्रांती करायची. पुढच्या काळात आणि मागच्या काळात चिल्लर कारणावरून झालेले विवाद वाद हे आपले टोकाला गेले. आपल्या समाजानं कधी एक पाऊल मागं टाकण्याचं काम केलं नाही. म्हणून समाज एका बांधावरती खुटी मारण्याच्या कारणावरून सुद्धा आज खूप मोठमोठाला संघर्ष भोगतोय. आम्ही त्या प्रचंड मोठ्या दरी सुद्धा कमी करण्याचं काम केलं आणि समाज हेच परिवर्तन बघून आज या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या मुलाला भविष्य मिळवून देण्यासाठी एका ताकदीनं, एका जीवानं, एकजुटीनं, एक ताकदीनं एक मागं उभा राहिला आहे. म्हणून माझी सगळ्या मराठा समाजाला आणि आपल्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मी समाजाला आवाहन करतो की हे आंदोलन आपल्याला यशस्वी करायचं. शांतता रीतीने तुम्ही पाठिंबा द्या, तुम्ही बंद ठेवा, शांतता चित्ताने ठेवा, तुम्ही रॅली गावामध्ये काढा, शांतता ठेवा. कोणीही गालबोट लागेल असं महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला करू नये. मी मगाशी आवाहन केलं, आत्ताही करतोय की कोणीही गालबोट लागल असं कोणीही कृत्य करायचं नाही. आरक्षण देण्याची जबाबदारी माझी, मी तुमच्या शब्दाच्या पुढे जाणार नाही, तुम्ही माझ्या शब्दाच्या पुढे जायचं नाही. आरक्षण कसं मिळत नाही, आरक्षण कसं मिळत नाही ते मी बघतो. आत्तापर्यंत सरकारने काय केलंय बरोबर महाराष्ट्र बघतोय. मी सरकारकडून आरक्षण घेऊन तुमच्या पदरात टाकणार, याच्यात कुठेही शंका नाही. फक्त आंदोलन सगळे शांत चित्तानं करा आणि आंदोलन होईपर्यंत महाराष्ट्रातले सगळे वैयक्तिक मतभेद, वैयक्तिक काही असेल तर ते गिळून घ्या, परंतु एकजुटीनं या पाच कोटी मराठ्यांचं कल्याण करण्यासाठी उभे राहा. कारण आपल्याला शत्रूने वेढा टाकला हे कोणी विसरू नका. शत्रूचा वेढा तोडायचा असेल तर आपल्याला एक जीवानं राहणं अत्यंत गरजेचं आहे, एवढं सांगतो. आणि जाताना सांगतो की जे आमच्या गावातून सगळे आलेले आमचे पूर्ण गावकरी, सगळ्या जाती धर्माचे गावकरी मला चेहरे दिसले तिथं की एकही जात धर्म मातुरीत गावात राहिला नाही. हे सगळे आले, त्यांचा मी कायम ऋणी राहील. आणि तुम्ही आलात ह्या ताकदीनं, तुमच्या ताकदीचं चीज करून दाखवीन ही तुम्हाला शब्द देतो, थांबतो. जय हिंद. माझं पूर्ण गावच आलंय. मला कानात सांगते की आईचा उल्लेख करा. माझी आई महाराष्ट्र आहे, माझा बाप महाराष्ट्र आहे, यांनी मला जन्म दिलाय फक्त समाजासाठी काम करायला. त्यामुळे या व्यासपीठावर तरी मी आई बाप आणि कुटुंब हे वाटून घेऊ शकत नाही. इथं आलंय गाव हे माझं मायबाप, पूर्ण गाव माझा महाराष्ट्र मायबाप. त्यामुळे मी आज समाजाचा आहे, उद्या घरी आल्यावर तुमचा, इथं आहे तोपर्यंत तुमचा नाही.
धन्यवाद पाटील, आपण खूप भावनिक असं आव्हान केलंय. पाटलाच्या आव्हानाला सर्वजण आपण प्रतिसाद द्याल अशी मी आशा बाळगतो. आलेल्या सर्व मातोरीकरांचं गावाच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद करतो, मानतो. आणि आपण सर्वांनी शांततेत जे पाटील बोलले, मी आता कुटुंबापुरता मर्यादित नाही, खरंच पाटील पूर्ण महाराष्ट्र तुमचा मायबाप आहे, पूर्ण महाराष्ट्र तुमचा भाऊ आहे. तुम्हाला त्याच पद्धतीने इथून पुढं समाजासाठी तुम्ही जे स्वतःला एवढं वाहून घेतलं, इतका निष्ठांत त्याग केला तुम्ही, त्या त्यागाचं हा महाराष्ट्र कधीच विस्मरण होऊ देणार नाही अशी आशा बाळगतो. यानंतर वकील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.
जय जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या मराठा समाजाचं भाग्य उजळलं आणि ज्या मातेनं मनोज पाटलाला जन्म दिला त्या मातोश्री आणि त्यांचं संपूर्ण जन्मगाव आज एकही लेकरू घरी नाही राहिलं.
अडाणी माणसं
ते सर्व आज आपल्यामध्ये या अंतरवाली सराटी गावामध्ये कर्मभूमीमध्ये येऊन दाखल झालेलं आहे. आता मनोज पाटील यांनी सांगितलं की आम्ही त्यांना सांगितलं की आई आलेली आहे, परंतु मनोज पाटलांनी व्यक्त केलं की माझी आई ही महाराष्ट्र आहे. अभिमान आहे मनोज पाटील आम्हाला तुमचा.
खरोखर तुमची आई ही महाराष्ट्र आहे आणि तुमचा सर्व मायबाप हा महाराष्ट्र आहे. तुम्ही महाराष्ट्राचे लेकरू आहात, महाराष्ट्राचे भाऊ आहात, महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाचं तुम्ही कुटुंब आहात. तुमच्यासारखा मराठ्यांना नेता मिळाला हे खरोखरच मराठ्यांचं भाग्य. आता महाराष्ट्र मराठा समाज एकवटला आहे आणि तुम्ही जो ठाम निर्णय घेतलेला आहे, एक तर अंत्ययात्रा किंवा विजय यात्रा आम्ही तुम्हाला मरून देणार नाही, याच्यासाठी चोवीस तास डोळ्यात तेल घालतो आणि परमेश्वराला प्रार्थना करतो. साडेचार कोटी मराठा आणि तेरा कोटी महाराष्ट्रातली जनता तुमच्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करते की पाटील तुम्हाला काही होणार नाही. यत्र योगेश्वरः कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयोर्भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. अशा पद्धतीने भगवंत तुमच्या सोबत आहे. मी सर्व तमाम मातोरीकरांचे आणि मनोज पाटील गावकऱ्यांचे, मनोज पाटलाच्या जन्म गावाचे, या अंतरवाली सराटी गावकऱ्यांतर्फे व सकल मराठा समाजातर्फे अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आई आई बोला, आई आई या बोला.
आता आता त्यांच्या मातोश्री
दादा तुम्ही इकडे सरका ना. ठीक आहे आजी, आता धरा धरा, मी धरतो, तुम्ही बोला, मी धरतो, मी बोल, मी धरतो. आजी काय तुमच्या इधर लेना थोडं नीचे करना, नीचे चिल्ला तो. हा
अरे मागा
त्यांच्या हातात जड आहे, ते धरता येणार तुम्ही.
सर्व बाळासाठी आरक्षण द्या, सर्व बाळासाठी आरक्षण द्या. दहा दिवस झाले आणि बाळाला अन्न नाही, पाणी नाही. सरकारने न्याय द्यावा, माझ्या बाळाला न्याय द्यावा.
तुमचा आई आई तुमचा मुलगा महाराष्ट्रासाठी लढतोय, काय भावना आहे तुमच्या? माईक द्या ना, माईक द्या ना, माईक द्या ना, माईक द्या ना.
आरक्षण मिळावं
हा घ्या घ्या.
आरक्षण द्या द्या ना माझ्या बाळ, साऱ्या बाळासाठी आरक्षण द्या.
सोप्या भाषेत.
दुसरं घ्या, नको थोडंसं थोडं तेवढं मराठी.
हा
ठीक आहे, ठीक या इकडे. आता घ्या,
घाबर घाबरल्यासारखं
त्यांना भावना रविवरून आलेले.
जुने माणसं सगळ्यांनी हे झाल्याच्या नंतर मला येता येत नाही तुमच्यात म्हणून दमादमाने सगळे असे या. आपलं हे सगळं यांचं जर असेल काय आपला प्रश्न झाल्याच्या नंतर हा सगळेजण असे एक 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 या आपण म्हणजे सगळ्याच भिडून मला तिकडे येता येत नाही, चालता येत नाही, त्या अगोदर तुम्ही असे सगळे दमादमाने या. आता यांचा काय असेल तर प्रेसचा बघूया एकदा थोडा.
ओके, प्लीज, धन्यवाद. चला, धन्यवाद. बाय कर. आता काय करा,
हॅलो, सगळ्यांनी शांत राहा. आज माधुरीचे भूमिपुत्र आज दहा दिवस झाले ते इथं आलेले आहेत, उपोषणासाठी बसलेले आहेत आणि आम्ही सर्व ग्रामस्थ मंडळी माधुरी लहान मुलांपासून तर मोठ्या माणसापर्यंत एवढे सगळेजण आलेले आहोत आणि सरकार मायबापला आमची एवढी विनंती कळकळीची आहे. आज लहान मुलांपासून तुम्हाला सांगते, मनोज भाईची एकच तक्रार की बायकोला सांगून कुंकू मी तू पुसून टाक, कुंकू पुसून टाक तू, आज मी जर गेलो तर तुझा आणि हे केलं तर मी महाराष्ट्राचा आणि जनतेचा, मेलं तर मी जनतेचा, ह्या भावनेत ते बोलले. आणि एवढ्या मायलेकरांचं कळकळीचं हे बघून मला एकच म्हणतं, सरकारने आपल्याला आजची आज मराठा आरक्षण भेटलंच पाहिजे. मनोज भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा.
इकडून इकडून नाही त्यांना जवळ जवळ घरी नेतो, इथं इथं जवळ घरी नेतो. थांबा थांबा थांबा, एक मिनिट, आठ आठ
आई उभा राहा, आई उभा राहा.
पुढे या, चला.
आज या ठिकाणी सराटी अंतरवाली गावात मराठा आरक्षणासाठी हॅलो, ऐका, सर्वांना विनंती, आपण शांत बसा. आज या ठिकाणी अंतरवाली गावामध्ये
हॅलो, ऐका, जय जिजाऊ, जय शिवराय. आताच मनोज पाटील जरांगे यांच्या मातोश्री स्टेजवरून खाली गेलेले आहेत आणि तमाम
हे उचलून द्या, तुम्हाला वेळ देतो, थोडं थांबा.
मित्रांनो, अण्णासाहेब झाल्यानंतर manoj jarange उभा आहे आणि या ठिकाणी या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा देतो आणि मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो, मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की जर मनोज जरांगेच्या केसाला धक्का लागला आणि मनोज जरांगेला जर काही झालं तर एकनाथ शिंदे तुम्हाला हा पॅन्थर आणि दादा सोडणार नाही, हा इशारा या माध्यमातून देतो.
अरे बाजूला दादा, बाजूला होणार त्यांची आई आहे ना. हात खाली कर रे.
मी मी ऊसतोड मजुराचा पोरगा आहे, जरांगे शेत मजुराचा पोरगा आहे. येणे माणसं आणि गरीब.